तर हा बघा छोटासाच लिलाव असतंय पण मस्त म्हणजे ताज्या मा मावऱ्याचा लिलाव चालला इकडं. पापलेट बघा कसा आहे मामा पापलेट? आता कोलबे पण इथंच विकतील ना? आणि हे बघा फ्रेश एकदम पापलेट. पापलेट बघायचे झाले ना फ्रेश तर खरंच हा बघ मी पहिल्यांदा बघतोय बोटीवरनं आताच काढलेत त्यांनी. हे बघा कोलब्या चालल्यात. त्याच्यानंतर मग छोटू पण आलाय बघा, बारका नाकवा बघा. काय आणलं तू? तर बघा नजारा बघा तुम्हाला कसा वाटतंय मार्केटचा, एकदम भारी असा नजारा. इकडं आलाय तो म्हणजे जवला सुकवण्यासाठी या साईडला. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो होतो म्हणजे नवगावमध्ये आणि नवगावमध्ये जवला हा एकदम फेमस, म्हणजे जर तुम्हाला सुकट घ्यायची असेल तर वाकट्या घ्यायच्या असतील तर तर सर्वात स्वस्त. आणि त्याचीसुद्धा मी व्हिडिओ बनवलेली आहे, व्हिडिओ लिंकची आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच दिलेली आहे, मी जाऊन नक्कीच बघा. त्याच्या व्यतिरिक्त हा सर्वात फेमस यासाठी आहे की इथं पापलेट आहे ना, एकदम फ्रेश पापलेट मिळतो. आणि तो जो जी बोट आलेली आहे ना जवला मारामारी करून त्यातूनच जो पापलेट मिळालेला असतो ना तोच पापलेट इथं विकला जातो. तर चला आता आपण बघू कसा इथं लिलाव होतो तो. तर हे बघा दादानी काढले ते म्हणजे कोलब्या, मस्तपैकी कोलब्या आहे ते बघा. आता कोलब्या पण इथंच विकतील ना? आणि हे बघा फ्रेश एकदम पापलेट. पापलेट बघायचे झाले ना फ्रेश तर खरंच हा बघ मी पहिल्यांदा बघतोय बोटीवरनं आताच काढलेत त्यांनी. हे बघा कोलब्या चालल्यात. त्याच्यानंतर मग छोटू पण आलाय बघा, बारका नाकवा बघा. काय आणलं तू? पापलेट. पापलेट पण आहे त्याच्यात. त्याच्यानंतर मग त्यांनी
येडे टाकलेस का ते?
पाकाट मासा पण आहे ना. त्याच्यानंतर मग छोटे छोटे मासे आहेत हे बघा, बोईट वगैरे आलेले आहेत. त्याच्यानंतर माकुल पण आहे, हे बघा माकुल एकदम फ्रेश. आणि हा हा हलवा मासा आहे बघा. तर ते बघा तिकडनं पण दाखवतात ते, तर एकदम फ्रेश. आता ही इथंच विकणार दादा, लगेच इथं विकाय विकणार. तर बघा आता इथंच लगेच लिलाव होईल याचा. तर बघा हा शिंगाडाचा सर्व वाटा आहे ना, शिंगाडा मासा आहे हा, पूर्ण वाटा गेला आठशे रुपयाला. आणि लिलाव बघा कसा चाललाय, छोटासाच लिलाव आहे पण मस्त एकदम ताजा मावरा. तर इकडे बघा पापलेट बघा किती पापलेटची साईज बघा कसली मोठी बघा. हे बघा अशी पापलेटची मोठी साईज आहे. हा पूर्ण वाटा मामा गेला विकला? विकला काय? नाही विकला, अजून चाललंय त्यांची बार्गेनिंग चाललेली आहे इकडं. त्याच्यानंतर इकडं पण पापलेटच. तर सर्वात फ्रेश पापलेट जर घ्यायचा असेल ना तुम्हाला तर navgaon या बंदरावर आलात ना तर तुम्हाला फ्रेश पापलेट मिळेल. हे बघा.
हा पूर्ण वाटा सहाशे रुपयाला. हा बघा, हे बघा इकडे दादाकडे चिंबोरी तुम्हाला दाखवतो. दादा चिंबोरी दाखव. हे बघा कसली मोठी चिंबोरी, हातात पकडा अशी. कितीला घेतली? पाचशे रुपयाला. खूप मोठी चिंबोरी पाचशे रुपयाला, मी पहिल्यांदाच बघतो ही. बघा साईज बघा कसली आहे, मस्त एकदम. दादाला मस्त प पडली असेल पाचशे रुपयाला. त्याच्यानंतर हा मोची सुद्धा या वाट्यामध्ये, ही बघा मोची आहे. मोची बघा जिवंतच आहे बघा. तू लावला वाटा? अजूनपर्यंत वाटा विकलेला नाही. मार्केट बघायला ना मजा वाटते, म्हणजे एकदम ताजी मच्छी आणि त्याच्यामध्ये कमी मच्छी असल्यामुळे ना आपल्याला सर्वांवर फोकस करता येतो. इकडे बघा कोलब्या, पांढऱ्या कोलब्या, पापलेट, त्याच्यानंतर इकडं मिक्स मावरा, मिक्स मावरा टपामध्ये. पापलेट बघा, पापलेट, पापलेट बघा. इकडं पण बघा एकदम फ्रेश पापलेट आता आले. हा बघा मोठा पापलेट बघा कसला. आणि आता वाटा लावतायत, नंतर मग बार्गेनिंग करायला सुरुवात होईल, लिलावामध्ये सामील होईल हा सुद्धा वाटा. आठ हजारापर्यंत हा वाटा गेला अजून. पण बघा पापलेटला किती मान असतो, खूप मान आहे पापलेटला. हा वाटा कुठपर्यंत गेला आता? इकडं पण पापलेट, इकडं कोलबे, हा बघा वाटा लावून झालेला आहे. इकडं पण पापलेटचाच वाटा, हा पण पापलेटचा वाटा. हे बघा मोठ्या मोठ्या कोलब्या बघा, टायगर कोलब्या आहेत बघा इकडं, टायगर कोलब्या, कोलब्या. हा बघा कितीपर्यंत, हा कितीपर्यंत देत आहे? कितीपर्यंत? चार हजार, चार हजार दोनशे पर्यंत आहे बघा. पापलेट बघा किती साईज बघा, पाच सहा पापलेट असे आहेत, ते पाच सहा पापलेट त्याचे आहेत ना, सहा पापलेट. हा एक दोन तीन चार पाच आणि सहा पापलेट हे अडीच हजार ते तीन हजारापर्यंत जातील असं पापलेटांची साईज आहे. तुम्ही घेतला वाटा विकत? विकत घेतला वाटा? कितीला गेला? कितीला गेला पुरा? हा बाराशे, बाराशेला गेला कोलबे बघा. हा नाही मस्त आहे एकदम. बाराशे रुपये ना, बाराशे रुपयाला टोपली भरून. त्याच्यानंतर इकडे तिने काढलेले ते एकदम स्पेशल काढलेले आहेत, मोठ्या मोठे बघा. टायगर कोलबे सुद्धा त्यांनी काढलेले आहेत. आता ह्या याची किंमत आहे थोडीशी जास्त जाईल. तर हा बघा मिक्स मावरा, त्याच्यामध्ये हा तो म्हणजे हा पाकाट मासा, पाकाट. तर हे बघा आता मावशीने इकडे पापलेटांचं वाटं केलं आणि आता ह्याची किंमत सांगेल मावशी.
मावशी आता कसा वाटा एक एक हा कितीला जाईल?
अडीच हजार.
हा अडीचशेला, अडीच हजार.
अडीच हजार.
मी तेच बोलतोय अडीचशे कसं का, मला धक्का बसला.
अडीचशे.
तर अडीच हजार रुपये हा वाटा, पूर्ण अडीच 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 हजाराचे.
अडीच हजाराला.
आणि
हा अडीच हजाराला, हा अडीच अडीच अडीच.
आणि हा मोठा
तो पाच सहा हजाराला.
किती?
सहा.
सहा हजार. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात पीस सहा हजार रुपये. सर्वात मोठा पीस तो आहे. अजून पण वाटा भरतोय, म्हणजे मावशी अजून वाटा भरतोय ते. तर आता आपल्यासोबत आहेत ते म्हणजे समर्थ कोहली. आणि जर तुम्हाला जर पापलेट पाहिजे असेल किंवा घोल मासे जर पाहिजे असतील ना तर त्याच्या अगोदर नक्की कॉल करा आणि कॉल करूनच या, कारण पापलेट आणि घोल मासा ह्या कधी कधी मिळतात, कधी कधी नाही मिळत. तर त्यासाठी तुम्ही कॉल करा, नंबर आहेत ते नंबर देत आहेत,
Seven eight seven five double zero one six one six.
तर नक्की कॉल करून या फ्रेश पापलेट पाहिजे असतील तर. आता ह्या लिलावामध्ये असा पूर्ण आपल्याला वाटा घेता आला नाही ना, तर मावशी बघा एक एक वाटा करत आहे, तर त्या हिशोबाने पण आपण घेऊ शकतो. आता ह्याची किंमत थोडी कमी होईल, तर आता पूर्ण सहा सात हजाराचा वाटा मावशी वाटेल आणि त्याच्यानंतर मग हजार बाराशे पंधराशेपर्यंत वाटा लागेल, आहे ना मावशी? हां, त्या हिशोबाने आता बघा वाटा वाटायला सुरुवात केली. म्हणजे एक जरी माणूस आलात ना तुम्ही फक्त घरच्या पुरतं घ्यायचे असतील पापलेट तरी एक वाटा सुद्धा मिळेल. पण सर्वात पहिले म्हणजे जेवढं हे वाटे जातील मोठे तेवढे ते घालवत आहेत, नंतर मग बारके बारके वाटे करतायत ते. हे बघा, तर हा पाकाट मासा एवढा मोठा, तर हा बघा हा सुद्धा पाकाट मासा आहे ना, सुकवण्यासाठी घेऊन चाललेत आहे ना,
मग कमीत कमी एवढं पण मोठं असते पकड.
खूप मोठा असतात. हां बरोबर. हां नाही आम्ही व्हिडिओ केलेली आहे. जर तुम्हाला मामा बोलताय ना की मोठे मोठे पाकाट असतात, त्याची जर व्हिडिओ बघायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जाऊन नक्की तुम्ही चेक करा आणि बघा. खूप मोठा पाकाट मासा म्हणजे कमीत कमी सात आठ माणसांना सुद्धा उचलत नाही असा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर हा पाकाट मासा जाणार आहे तो म्हणजे सुकवण्यासाठी. हा बघा पाकाट मासा कुठला वाघ्या पाकाट मासा आहे?
साधा साधा वाघ वाघ्या टिकते एकदम.
स- साधा. अच्छा हा साधा. तर साधा पाकाट मासा आपल्याला बघायला मिळतो ह्या बघा. आणि पाकाट माशाची असा इथं काटा असतो ना, काढलेला आहे काटा काढलेला.
काढ काढ
हा जर काटा लागला तर खूप खराब असतो ना,
पण ते याने का काढताना पूर्ण काढ
काढतात. पण तर तो लागला माणसाला तर,
पाणी खत बाहेर ते बाहेर
पण माणसाला लागला तर
चिखलात पाण्यात
हा पाण्यात टाकला, पण जर ह्यानी जर आपल्याला काटा मारला तर डायरेक्ट डॉक्टरच आहे ना.
डॉक्टर.
तर हा पाकाट माशाचा कधी पण तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही कुठूनही पकडा पाकाट मासाला, पण त्याच्याकडे जर काटा असला ना तुम्हाला नक्कीच तो मारला. बघा इथून काटा त्याने काढलेला आहे. तर मस्तपैकी भला मोठा पाकाट मासा चाललाय तो म्हणजे सुकवण्यासाठी आता. तर हा बघा हा जो वाटा आहे ना बाराशे रुपयापर्यंत लावलाय. त्याच्यानंतर हा वाटा आहे दोन हजारापर्यंत लावलाय, त्याच्या पुढं अजून जाईल जर लिलावात. त्याच्यानंतर हा मावशी लावला झाला यांचा किती रेट?
अजून यांचा रेट अजून फिक्स झालेला नाही. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवला मी navgaonचा लिलाव मार्केट. म्हणजे छोटासा होता पण सर्वात महत्त्वाचा म्हणजे ताजा मासा, म्हणजे इथूनच उतरल्यानंतर हा मासा विकला जातोय. खास करून पापलेटसाठी हा फेमस असतो हा navgaonचा fishmarket. तर कसा वाटला व्हिडिओ? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. बाकी ज्या सर्व गोष्टी आहेत ना त्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत आणि इथला लोकेशनसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेला आहे, जाऊन नक्की चेक करा.